नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
मच्छिंद्रनाथ चिंचोली सर्कलच्या सर्वांगीण विकासासाठी झटणारे खंबीर नेतृत्व माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ मते. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली सर्कलमधून माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ मते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या घनसावंगी येथील संपर्क कार्यालयात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारी मागणी अर्ज दाखल केला. त्यांच्या अर्जानंतर स्थानिक जनतेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सातत्यपूर्ण विकास कार्य, शासन दरबारी प्रभावी पाठपुरावा आणि सर्कलच्या सर्वांगीण प्रगतीसाठी केलेल्या सततच्या प्रयत्नांमुळे काशीनाथ मते हे खंबीर, कार्यक्षम आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणून ओळखले जातात. गोरगरीब शेतकरी व सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडविण्यासाठी सदैव तत्पर राहणे, लोकसंपर्क जपणे आणि लोकहिताचा विचार करणे हे त्यांच्या कार्यशैलीचे ठळक वैशिष्ट्य मानले जाते. माजी मंत्री व माजी आमदार राजेश टोपे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेले काशीनाथ मते यांनी अर्ज दाखल करताना सांगितले की, या सर्कलमधील राजकीय समीकरणानुसार हा परिसर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. जनतेच्या अभूतपूर्व विश्वासामुळे आणि केलेल्या विकास कामांमुळे यंदाच्या निवडणुकीत माझ्या विजयाची चर्चा जोरदार सुरू आहे. सर्कलमधील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण आणि आरोग्य या महत्त्वाच्या क्षेत्रात त्यांच्या पुढाकारामुळे झालेली उल्लेखनीय प्रगती जनतेच्या लक्षात राहिली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक बळकट झाल्याचा विश्वास स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.